नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर bed cap process संदर्भात आता मुदत देण्यात आली होती 28 जुलै. आता यामध्ये नवीन मुदतवाढ झालेली नाही. अद्याप पोर्टलवरती या संदर्भात कोणतीही माहिती देण्यात आली नाही आहे. तुम्हाला आता नवीन नोंदणी देखील करता येणार नाही आहे. ज्यांनी यापूर्वीच फॉर्म लॉक केले होते त्यांचेच डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील. पाहू शकता की 50,000च्या वर आतापर्यंत अर्ज आले आहेत. 47,000च्या आसपास ॲप्लिकेशन लॉक होऊन 40,000पर्यंत ॲप्लिकेशन व्हेरीफाय झालेले आहे. ज्यांनी ॲप्लिकेशन लॉक केले आहेत, ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करायला पुढची प्रोसेससाठी दिलेले आहेत, तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील, परंतु नवीन नोंदणी आता होणार नाही. तर यानंतर साधारणतः नवीन शेड्यूल येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होईल. यामध्ये कॅप प्रोसेसची जी पहिली मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध होईल. तर येथे पोर्टलवरती कॅप प्रोसेसचं जुनं शेड्यूल देण्यात आलं होतं. साधारणतः 26 तारखेला ही मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार होती. आता ही मेरिट लिस्ट पुढे जाणार आहे. तर याची डेट अद्याप प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. आता मेरिट लिस्ट येईल आणि मेरिट लिस्ट नंतर तुम्हाला आक्षेप हरकती काय असतील तर घेता येतील आणि नंतर पुन्हा final merit list cap round पहिल्यासाठी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळे अजून तरी या संदर्भात कोणतीही अपडेट पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. येत्या 2 दिवसामध्ये सदरची माहिती येथे प्रसिद्ध केली जाईल. आपल्या चॅनलवरती देखील अपडेट या संदर्भात दिली जाईल. तर लक्षात घ्या, आता कॉलेजेस देखील उपलब्ध झालेले आहेत. अप्रूव्ह कॉलेजेस यामध्ये कॉलेजेस उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु कॉलेजेस पाहण्याचा टॅब अद्याप उपलब्ध झालेला नाही. तर या संदर्भात सर्व माहिती पोर्टलवरती अपडेट होईल. संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देखील दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्ट राहा.